राज्यात सध्या महायुती वर्सेस महाविकास आघाडी असं राजकीय वातावरण असलं तरी सत्ताधारी आणि विरोधक हे बाहेर एकमेकांशी खेळीमेळीने बोलत असतात. मैत्रीचं वातावरण पाहायला देखील मिळतंच. असंच काहीसं दृश्य मुंबईतील एका कार्यक्रमात दिसलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. विविध विषयांवर बोलताना काहीशा सिरियस झालेल्या या मुलाखतीनंतर रॅपिड फायर राऊंडही आला. तेव्हा जयंत पाटील यांनी फडणवीस यांना काही थेट तर काही तिरके प्रश्नही विचारले, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना खुबीने उत्तरं दिली. या कार्यक्रमासाठी अमृता फडणवीस उपस्थित होत्या. मात्र त्यांच्यासमोरच जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना एक फुलटॉस प्रश्न टाकला, पण त्यावर मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते भारीच होतं. तुमचे आवडते गायक आणि आवडती गायिका कोण असा तो सवाल होता. त्यावर फडणवीस म्हणाले की बायकोसमोर असे प्रश्न विचारता का? पण आपले आवडते गायक किशोर कुमार आणि आवडती गायिका या अमृता फडणवीस असल्याचं सांगत त्यांनी थेट सिक्सरच मारला.